भारताला संगीताचं सम्राट म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इथे म्युझिकची शिकवण धार्मिक ग्रंथच देतात. अगदी सामवेदातही म्युझिकबद्दल सगळं डिटेल लिहिलंय. शास्त्रीय संगीताला इथे भलताच मान, त्यात तुम्हाला गाता येत असो वा नसो, सारे गम पधनिसा येत नसेल असा एकही व्यक्ती नसेल. पण तुम्हाला माहितीये का, भारतातल्या लोकांमध्ये इथल्या मंदिरांचे खांब सुद्धा सारे गम प गातात. आता तुम्ही म्हणाल हा काय अचाट प्रकार आहे, पण हेच खरंय. 56 दगडी खांबांनी साकारलेली ही रचना, ज्यावर चंदनाच्या काठ्या किंवा बोटांनी वाजवलं की सारे गमपचे सूर उमटतात. हे मंदिर आहे वर्ल्ड फेमस हम्पीमध्ये. पण इथल्या मंदिरात असे सूर ऐकू तरी कसे येतात, याची इंजिनिअरिंग एवढी परफेक्ट कशी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंदिर म्हटलं तर आधी सर्वांच्या मनात येत असेल चला जाऊन पाया पडून येऊया. पण भारतात अशीही मंदिर आहेत ज्यांचं रहस्य अजूनही कायम आहे. नॉर्थ पासून अगदी साऊथ पर्यंत अशी कित्येक प्राचीन मंदिर आहेत जी आपल्या स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहेतच, पण त्यासोबतच त्या मंदिरांमध्ये अशाही काही गोष्टी आहेत ज्या सर्वांनाच अवाक करून टाकतात. असंच एक हम्पीतलं विजय विठ्ठल मंदिर, जे स्थापत्यकलेचं अप्रतिम उदाहरण आहे. विशेष म्हणजे हे मंदिर आपल्या साऊंड सिस्टीमसाठी प्रसिद्ध आहे, कारण या मंदिराच्या परिसरातल्या खांबांमधून आपल्याला सारेगम पधनिसा हे सूर ऐकू येतात. हे मंदिर देवराय द्वितीय यांच्या शासन काळात तयार करण्यात आलं होतं. विजयनगर साम्राज्याच्या काळातल्या या खांबांचा अभ्यास करताना एक गोष्ट स्पष्ट होते की हम्पीतील वास्तुकला ही केवळ सौंदर्याच्या दृष्टिकोनातून नाही, तर एक अद्वितीय ध्वनी विज्ञानाचा भाग म्हणून देखील महत्त्वपूर्ण आहे. मंदिराच्या महामंडपातील 56 दगडी खांब हे संगीत स्तंभ म्हणून ओळखले जातात. त्याशिवाय या खांबांवर वाजवल्यावर विविध प्रकारचे संगीताचे स्वर निर्माण होतात व खांबांवर चंदनाच्या काठ्यांनी किंवा बोटांनी वाजवल्यानंतर त्यातून घंटेचे, तबल्याचे, मृदुंगाचे आणि इतर भारतीय वाद्यांचे आवाज येतात. तुम्ही हा व्हिडिओ देखील पाहू शकता. विशेष म्हणजे हे खांब ग्रॅनाइटच्या दगडापासून तयार केले गेलेत, पण हे आतून पोकळ असून विशिष्ट प्रकारे त्यांना कोरण्यात आलंय, ज्यामुळे इथून असे साऊंड निघतात. विशेष म्हणजे आर्किओलॉजिस्टना सुद्धा याचं सायंटिफिक गूढ उकलू शकलेलं नाही. महामंडपाच्या या खांबांवर वाजवलेल्या संगीतामुळे नंतर नर्तक कलाकृतीला सादर करत असतील असं त्यावेळच्या लोकांचं म्हणणं आहे. याच ठिकाणी प्राचीन काळी संगीतकार त्यांच्या वाद्यांसोबत या खांबांवर आवाज निर्माण करत व त्यातून सुंदर सूर निर्माण व्हायचे. आजही हे खांब वाजवता येत असले तरी त्यांचं संरक्षण करण्यासाठी आता त्यांना स्पर्श करण्यास मनाई आहे, कारण यामुळे खांबांचा ऱ्हास होत चाललाय. विजय विठ्ठल मंदिरातील या संगीत स्तंभांचा अभ्यास करताना अनेक शास्त्रज्ञ आणि इतिहासकार हे हम्पीच्या स्थापत्यशास्त्रावर अधिक प्रकाश टाकतात. त्यांच्या मते हम्पीच्या दगडांमध्ये क्रिस्टलाइन स्ट्रक्चरवाले मिनरल्स आहेत, उदाहरणार्थ ऑर्थोक्लेज असे मिनरल्स असलेले दगड विशिष्ट पद्धतीने तयार केले की यामध्ये आवाज ऐकू येतो. त्यामुळे रहस्यासोबत हे मंदिर आता पर्यटकांसाठी खास आकर्षण आहे. कधी हम्पीला गेलात तर हे सारेगमप गाणाऱ्या खांबांना नक्कीच बघून या. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.